वरठाण येथील सेवा संस्थेच्या अध्यक्षपदी रीयाजखान पठाण तर उपाध्यक्षपदी बत्तीशीबाई राठोड यांची बिनविरोध निवड. छायाचित्र वरठाण येथील सेवा संस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा सत्कार करताना. छायाचित्र वसीम शेख सिल्लोड. सोयगाव तालुक्यातील वरठाण येथील विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेच्या अध्यक्षपदी रीयाजखान पठाण यांची तर उपाध्यक्षपदी बत्तासीबाई राठोड यांची बुधवार दिनांक 16 रोजी बिनविरोध निवड करण्यात आली. येथील सेवा संस्थेच्या मागील अध्यक्ष विजयसिंग सोळंके व उपाध्यक्ष कृष्णा चौधरी यांनी एक महिन्यापूर्वी ठरल्याप्रमाणे आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्या अनुषंगानं बुधवारी सकाळी 10 वाजता येथील सेवा संस्थेत संचालक मंडळाची बैठक घेण्यात आली. त्यावेळी सर्वानुमते रीयाजखान पठाण अध्यक्षपदी तर बत्तासीबाई राठोड यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. निवडणूक निर्णय अधिकारी विलास घुगे यांनी काम पाहिले तर त्यांना सहकार्य सचिव ज्ञानेश्वर पाटील यांनी केले. यावेळी संचालक मंडळ विजयसिंग सोळंके, डी. डी. पाटील, सुभाष चौधरी, बापूदादा सोळंके, संजय काकडे, धरमसिंग सोळंके, अजबसिंग सूर्यवंशी, जितेंद्र खंडाळे, खुशालसिंग शिंदे, निलेश सोळंके, मीनाबाई सोळंके आदींची उपस्थिती होती. नवनिर्वाचित अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा ग्रामस्थांच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रेमसिंग शिंदे, पोलीस पाटील नरेंद्र सोळंके, बोरमाळ तांडाचे सरपंच सदाशिव राठोड, राजेंद्र राठोड, दिलीप सोळंके, नामदेव सूर्यवंशी, पद्मसिंग सोळंके, शंकर महाजन, अशोक कोलते यांच्यासह आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
9 मराठी न्यूज़ में आपका स्वागत है. आज हमारा आना हुआ सोयगांव तालुके के वरठाण गांव में, क्योंकि यहाँ पर बिन विरोध चेयरमैन पद घोषित करा गया. आइए, यहाँ के लोगों से जानते हैं. सर, आपला पूर्ण परिचय द्या. मैं पकड़ता हूँ.
मी प्राध्यापक दिलीप पाटील.
हाँ सर.
वरठाण विकास सोसायटीचा मी संचालक आहे. काल 16/4/2025 रोजी सर्व संचालक मंडळाची बैठक बसली आणि त्यात एक अल्पसंख्याक रियाज पठाण यांची बिनविरोधपणे, कोणताच विरोध न होता चेअरमनपदी निवड झाली. त्याचप्रमाणे आणखी एक दुसरी संचालक महिला बत्ताशीबाई राठोड यांना उपाध्यक्षपदी नियुक्त करून संचालक मंडळाने या वरठाण गावात एक इतिहास घडवला आहे. कोणत्याच प्रकारचा जातीभेद किंवा कोणत्याच प्रकारची जात लक्षात न घेता कार्य बघून रियाज भाऊ यांना या ठिकाणी चेअरमनपद दिलेले आहे. त्यांच्या वडीलसुद्धा या संस्थेचे एकदा संचालक होते, निवडून आणून संचालक होते आणि गावामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. एकत्रपणे समाजात राहतात. त्यामुळे संचालक मंडळाने कोणताही विरोध न करता त्यांना चेअरमनपदी नियुक्त केलं आहे. भविष्यात त्यांच्या हातून या संस्थेचं चांगलं कार्य घडो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझं संपवतो.
धन्यवाद.
सर, कल आपको चेयरमैन पद बिन विरोध चुना गया, आपको कैसा लग रहा है?
बहुसंख्यक समाज ने मुझे बहुमत से मेरे को चुन कर दिया. मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. उनका बहुत इस्तेमाल करता हूँ. मेरे वालिद साहब के जो उन्होंने स्वप्न साकार करे, मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
अच्छा, आपको जो है 13 बॉडी के 13 मेंबर है, 13 मेंबरों में से आपको ही चुना गया, तो गांव में ऐसा क्या आपने काम कर दिखाया?
हमारे वालिद साहब के ज़माने से उनका हमारा एकता रहा, आज भी वही रहेगा और आखिरी तक वही रहेगा. ये मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, उनका इस्तकबाल करता हूँ. और मैं मेरे के ऊपर उन्होंने सब 12 लोगों ने बहुत बड़ा एहसान किया और हम एक साथ रहते, एक कुटुंब समझते और आज से नहीं, हमारे पुरखों से समझते. तो इस वास्ते मैं मेरी जगह लेता हूँ.
शुक्रिया.
सिंग सोळंके, माजी चेअरमन. आम्ही सर्व संचालक मंडळांनी रियाज पठाण आणि बत्तीसाताई राठोड, रियाज पठाण यांना अध्यक्षपदी आणि बत्तीसाताई राठोड यांना उपाध्यक्षपदी निवडून दिले. सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात, यांच्या अगोदर मी चेअरमन होतो आणि ठरल्याप्रमाणे आम्ही राजीनामा देऊन यांना अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पद दिलं.
चालेल, धन्यवाद साहेब. सेव करलो सर.